उरुळी कांचन नगरीमध्ये विष्णू कसबे यांचं आम्ही खूप खूप स्वागत करतो. मी उरुळी कांचन ग्रामपंचायत वतीने मी शंकर उत्तम बडेकर सदस्य या नात्याने भाऊंच्या जी पदयात्रा काढली आहे भाऊंनी, त्या पदयात्रेला आम्ही समर्थन देतो आणि शुभेच्छा देतो. भाऊंचं उरुळी कांचन नगरीमध्ये खूप खूप असं स्वागत आहे.
जे निघालेले आहेत, काय सांगाल? जे पदयात्रेसाठी लहुजी शक्ती सेनेतर्फे विष्णुभाऊ कसबे निघाले याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता सध्या हिंदू मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे साहेब, लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष, हे मुंबईवरून नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने पदयात्रा काढलेली आहे त्यांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये. तर जी आरक्षणाचं जी वर्गीकरण आहे, जी सततची मागणी आहे मातंग समाजाची की बाबा आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे वर्गीकरणानुसार, तर त्या संदर्भामध्ये भावनी जो लढा उभारलेला आहे त्या लढ्यामध्ये मातंग समाज हा त्यांच्या संपूर्ण पाठीमागे उभा आहे. आणि मातंग समाजाबरोबरच जे पण बहुजन समाज आहे ते आमचे मोठे बंधू आहेत, बौद्ध समाज किंवा इतर समाजाचे लोक, त्यांनी सुद्धा आम्हाला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे या आरक्षणाच्या निमित्ताने की आरक्षण मातंग समाजाला मिळालं पाहिजे अशी आमची सतत मागणी, त्या मागणीला सर्व लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. एवढं बोलून मी थांबतो आणि जय लहुजी, जय भीम.
समस्त अखंड बहुजन समाज या ठिकाणी तुम्हाला साथ घालण्यासाठी, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मीही तुम्हाला खऱ्या अर्थाने उरुळी कांचन पंचक्रोशीमध्ये तुमच्या या ठिकाणी या पावन चरण पदस्पर्श झाला या धर्तीवरती, त्याबद्दल मीही तुमचं शतशः म्हणजे खरं आभारच मानलं पाहिजे. कारण का मी घरामध्ये आता बोलताना म्हणलं की त्यांचं जर एज पाहिलं तर आता मी प्रचारात होती, प्रचारात दिवसभर फिरताना मला दम लागायला लागलाय. त्यांच्या एज मध्ये माझ्या एज मध्ये फरक आहे. ह्या वयात जर ते एवढे खंबीरपणे उभा राहून नेतृत्व करण्यासाठी समाजाच्यासाठी पुढाकार येत असेल तर या ठिकाणी बरेच युवक आहेत. मी सगळ्या युवकांनाही म्हणजे अगदी सल्ला म्हणत नाही की सगळ्यांना एक प्रेरणा म्हणून सांगते की खूप आदर्श व्यक्तिमत्व आज आपल्या इथून जात आहे, तर सगळ्यांनी जेवढी होता येईल तेवढी प्रत्येकाने त्यांना मदत करावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदयात्रा आता काही वेळापूर्वी या उरळी पुण्यभूमीमध्ये दाखल झालेली आहे. या ठिकाणी अनेक आमचे बांधव, आमच्या भगिनी या ठिकाणी या महापदयात्रेला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर उरळीशी माझं नातं शक्तिभाऊमुळं अनेक वर्षापासून या ठिकाणी आलेलं आहे. अनेक वर्षाचं त्यांचं या ठिकाणी आमचा संपर्क असताना त्यांच्या माध्यमातून अनेक मित्रमंडळी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहे. निश्चित ही महापदयात्रा होत असताना ही काही पहिली महापदयात्रा नाही, या अगोदर माझ्या 6 महापदयात्रा झालेल्या आहेत. ही शेवटची आणि आता मनाशी ठरवलंय की अंतिमची महापदयात्रा यंदा करण्याच्या दृष्टिकोनातून ही राजधानी ते उपराजधानी या पद्धतीने याची सुरुवात करण्यात आली. निश्चित वेळोवेळी या ठिकाणी या पदयात्रा होत असताना 2017 साली देखील मी पुणे ते नागपूर जात असताना त्यावेळी देखील याच पवित्र भूमीतून मी जात असताना शक्तिभाऊ असतील, त्यांचे सर्व मित्र परिवार असतील, आमचे अडागळे साहेब असतील, आमचे या ठिकाणी कमाने साहेब असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यावेळी देखील आशीर्वाद दिला होता. यांना देखील आशीर्वाद या ठिकाणी देण्यासाठी ते आलेले आहेत. ताई देखील या ठिकाणी प्रचारातून वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. मात्र निश्चित मी या ठिकाणाहून जात असताना आपल्याला आश्वस्त करेन की लहुजी शक्ती सेना महायुतीतील घटक पक्ष आहे. परवा दिवशी संध्याकाळी डीसीएम साहेबांशी चर्चा झाली. आज ते बिहारला प्रचाराच्या दौऱ्यामध्ये आहे. त्यांनाही विनंती केलेली आहे की बाबा रे, आम्ही वावगं काय मागत नाही, जे आम्हाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने या ठिकाणी सन 1950ला जे मिळालेले आहे, जी एक भाकरी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, जे शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये जी 13% भाकरी दिली, आमचं म्हणणं काय की त्यातला चतकोर तुकडा आमच्या वाट्याचा जेवढा असेल तेवढा वेगळा काढून दे. आम्ही काय वावगं मागत नाही, वेगळं काय मागत नाही. मात्र या ठिकाणी ज्याला पीठ नाही ते मात्र या ठिकाणी भाकरी मागतात. ज्याच्याकडे धान्य नाही तो देखील या ठिकाणी भाकरी मागतोय. त्यांच्यासाठी मात्र इथले सत्ताधारी बोलतात, इथले विरोधक पोपट्यासारखे बोलतात. मात्र आम्हाला स्वतंत्र भाकरी आम्हाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आमच्या बापानी या ठिकाणी 1950ला दिलेली आहे. त्या भाकरीतलाच चतकोर तुकडा आम्ही मागतोय. जे न्यायिक मागणी या ठिकाणी मागत असताना इथला सत्ताधारी आमच्याबद्दल बोलत नाही, इथला विरोधक आमच्याबद्दल बोलत नाही आणि इथले विद्वान देखील आमच्याबद्दल बोलत नाही. मात्र निश्चित या ठिकाणी सातत्याने या मागणीचा पाठपुरावा करत असताना असंख्य समाज बांधव आणि भगिनी या ठिकाणी वेळोवेळी येऊन या ठिकाणी आम्हाला साथ देतात, आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादाच्या बळावर ही चळवळ या ठिकाणी चालवत असताना निश्चित सीएम साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि डीसीएम साहेबांशी बोलणं झालेलं आहे. मात्र 8 तारखेपासून हे अधिवेशन सुरू होतंय. 12 तारखेला दुपारी 12 वाजता महिना 12वा आहे. या ठिकाणी सांगत असताना मी आपल्याला एवढंही या ठिकाणी आश्वस्त करेन की निश्चित या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्याचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे. मात्र जर निर्णय झाला नाही तर लहुजी शक्ती सेना काय चीज आहे हे त्यांना माहिती आहे, प्रशासनाला माहिती आहे. मात्र निश्चित हा आशीर्वाद तुमचा या ठिकाणी आम्हाला खूप काही बळ देऊन गेलेला आहे. निश्चित या बळाच्या जोरावर आम्ही ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. आपण आला या ठिकाणी आम्ही.